नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपले स्वामी म्हणतात, अरे काळजी करू नको, घरी जाऊन स्वस्थ राहा, तुझ्या पित्याला नक्की आराम पडेल. हो मित्रांनो, आज आपल्या जीवनात कितीही मोठे संकट असू द्या, काळजी करू नका, स्वस्थ राहा. या आजच्या स्वामी वाणीचे नित्य स्मरण करत राहायचे आहे आणि प्रत्येक श्वासाला आपले सर्व चित्त हृदयस्थित स्वामी चरणावर स्थिर करून आपले संकट दूर होणारच या दृढ विश्वासाने आपल्या प्रामाणिक प्रयत्न करत राहायचे आहे. बघा, आपल्या जीवनात सुद्धा नक्कीच चमत्कार घडतील. मित्रांनो, स्वामी समर्थांची एक प्रार्थना आहे, हे परमपित्या काळजी नको करू, स्वस्थ राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. आज पुन्हा आम्हा बालकांना या अभयवचनाची समज दिली, तुला धन्यवाद. जेव्हा तुझे हे अभयवचन कानी पडते तेव्हा शरीर मनात एक ऊर्जेचा संचार होतो आणि पर्वता एवढी वाटणारी संकटे क्षणात चना फुटाण्यासारखी वाटू लागतात. हे आई, हा सर्व तुझ्या नामाचा महिमा आहे. आमचे खरोखर भाग्य की आमच्या मुखात तुझे नाम आहे. हे दत्तात्रया, आम्हा बालकांचे तुझ्याकडे इतकेच मागणे आहे की तुझे नाम असेच आमच्या मुखी ठेव आणि तुझी सेवा करवून घे, कारण तू आमचा गुरु आहेस. तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. आम्हाला प्रेरणा दे, आम्हाला मार्गदर्शन कर. मित्रांनो, आज आपल्या जीवनात जर काही संकट असेल वा दुःख असेल तर काळजी करू नका. तुम्ही तुम्ही स्वस्थ राहा, टेन्शन फ्री राहा, कारण तुमच्या पाठीशी स्वामी समर्थ आहे. स्वामींनी ही वचन तुम्हाला दिले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर चिंता कसली करता, काळजी कसली करता? तुम्ही फक्त स्वस्थ राहा, टेन्शन फ्री राहा. फक्त तुमच्या मुखात स्वामी समर्थांचे नामस्मरण राहू द्या आणि चिंता करू नका. सगळे काही स्वामी बघतील. तुम्ही फक्त स्वामी समर्थांचे नामस्मरण करत राहा, स्वामींची सेवा करत राहा. तुमचे संकट स्वामी दूर करतील आणि ते दूर होईल ते तुमच्या दृढ श्रद्धेने. म्हणून तुमची श्रद्धा आणि स्वामी समर्थांवर विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. तुम्ही फक्त प्रामाणिक कर्म करत राहा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.